नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे फॅमिली बायोग्राफी या यूट्यूब चॅनलवर. श्री देवेंद्र फडणवीस महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री असून त्यांनी दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीस या काळामध्ये मुख्यमंत्री म्हणून उत्तमरित्या काम पाहिले आहे. देवेंद्र फडणवीस आपल्या अभ्यासू व्यासंगी स्वभावाला अनुसरून कायद्यातील पदवी बर्लिनमधल्या संस्थेमधून प्रकल्प व्यवस्थापन भविष्यात पदविका प्राप्त केली आहे. तसेच एकोणीसशे ब्याण्णव साली खूप कमी वयात राजकारणातील कारकीर्द सुरू झाली आहे. भारतातील सर्वात तरुण महापौर होण्याचा मान पटकावला आहे. ते नागपूरचे सर्वात लहान महापौर आहेत. सलग पाच वेळा ते महाराष्ट्रात आमदार म्हणून निवडून आले. जनतेचा नेता म्हणून ते लोकप्रिय आहेत. त्यांच्या या यशाला त्यांच्या आईचा व त्यांच्या अर्धांगिनीचा बहुमूल्य वाटा आहे. चला मित्रांनो, जाणून घेऊया त्यांच्या पत्नीबद्दल सर्व माहिती. त्यासाठी हा व्हिडिओ संपूर्ण पहा. तर मित्रांनो, देवेंद्र फडणवीस यांच्या पत्नीचे नाव अमृता देवेंद्र फडणवीस असे आहे. अमृता फडणवीस यांचे लग्नाआधीचे नाव अमृता रानडे असे आहे. अमृता फडणवीस यांचा जन्म नऊ एप्रिल एकोणीसशे एक्क्याऐंशी रोजी झालेला. त्या अभिनेत्री व गायक आहेत. त्यासाठी मराठी, हिंदी, पंजाबी या भाषांमध्ये गाणे गायले आहेत. देवेंद्र फडणवीस व अमृता फडणवीस हे दोघे दोन हजार पाच साली लग्नबंधनात अडकले. देवेंद्र फडणवीस व अमृता फडणवीस यांचा प्रेमविवाह आहे. अमृता फडणवीस यांना एक मुलगी देखील आहे. ते त्या मुलीचे नाव दिविजा फडणवीस असे आहे. तर मित्रांनो, तुम्हाला ही माहिती कशी वाटली ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा, जेणेकरून असेच नवीन नवीन माहितीपूर्ण व्हिडिओ आपल्यापर्यंत येत राहतील. तोपर्यंत धन्यवाद.